ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
त्यांना उत्तर आमची जनता देते ना. असं आहे की 30 बघा 50-50 वर्ष एकत्र लोक अशी काठीच्या दणक्यान थांबत नसतात. दादागिरीचं राजकारण किती दिवस चालतं तुम्ही बघितलं असेल, 5 ते 10 वर्ष चालतं. आज माझ्या वडिलापासून तो परिसर सगळा एकत्र आहे आणि सर्व जाती धर्माचा आहे. ठीक आहे बा, एका विशेष समाजाचे लोक आहेत तर ते एकत्र राहत नाहीत. त्यामुळं तुम्ही एकदा सगळीजण माझी विनंती आहे की तुम्ही सोलापूरचे पत्रकार माझ्या गावात बघायला प्रमोदला मी घेऊन ये म्हणून सांगितलं आणि तुमच्या लक्षात येईल. मग खरी जर लोकशाही कुठं असेल तर ते आमच्या गावामध्ये आहे. अनेक नवरा मारत असला तर बायको नवऱ्याला घेऊन अंगला राहिले, म्हणजे त्रास कमी होतो म्हणून, माहिती आहे का? आता असं आहे की गाव चालवत असताना सगळ्याच गोष्टीचा वापर करावा लागतो.
काही दिवसांपूर्वी एका
आपण